Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ते
आज दाखवला का तुम्हाला आता
करा पाठवा,
तो
ते
काय सही आदेश
ही विनंती
स्थगित आदेश आहे का
आहे का?
माझी.
ह्याला अपील केलेलं एस डी ओ कडे त्याच्याकडे.
अपील पण ह्याचं नसतं हो.
स्थगिती आदेश आहे का?
आता त्याने आता ऑर्डर देऊन दोन तीन दिवसावर निकाल ठेवला आणि काय स्थगिती आधी कोणता?
मग स्थगित आदेश तुम्ही आज घ्या ना, निकाल घ्या ना, कधी त्याच्यामध्ये द्या.
अहो ह्याच्यावर चॅलेंज देऊन अपील केलेलं आहे ना अपील आम्ही ह्या नायब तहसीलदारला चॅलेंज देऊन एस डी ला कडे अपील केलेलं आहे की आम्ही.
आता
अहो अपील केलं नाही, तुमचं मोजणी झाल्यावर तुमचं इथं येऊ
नाही थांबता येत आपल्याला आपल्याला थांबता येत नाही ना, कुठला विषय हो का?
आमची माती तर उचलू द्या की मग.
द्या, ती सगळ्या मुरुम बी घ्या आणि माती बी घ्या, सगळंच घ्या तुम्ही.
कोणाच्या पैशाने घ्या, आमचं आमचं घ्या म्हणजे इथं फुकट होते का ते काम?
तुम्ही तुमचं तुमचं घ्या. कोणचं आता हे फुकट व्हायला लागले का?
इथं दोन गुंठ्याला दोन गुंठ्या कोण घालायलंय कोण घालायलंय?
आता हे लोक पैसे घालायला लागले तिथे. हा, हे कोण करले ती
अहो मग ह्याच्यामध्ये लोकांचा सहभाग असतं की मशनी असते ते का?
पुण्या लोकांनी सहभाग भरला, कोणी पैसे भरले?
काय?
जी सी बी आता
काय तर काय
सगळ्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करावा एवढी विनंती आहे की प्रत्येक लोक की कायद्याचं राज्य कुठं आहे, कायदा कायदा सुव्यवस्था पाळत नाही कोण.
कोणाच्या? अहो माझं बांधाची माती ओढून काढले, मला करा की अटक, न्या की पोलीस स्टेशनला, मला अटक करून न्या की म्हणाला की
तुम्ही आता जास्त करा, तुम्ही बाजूला व्हा, तुम्ही जास्त करा.
मला अटक करून न्या, मी तिथं सांगा जजपशी काय सांगत कर सांगतो.
चला उठा,
चला चला
चला उठा.
येऊ द्या की बघू, तो तिकडे इकडे गेल्यावर करता का तुम्ही?
काय होऊ चला आपण सोबतच जाऊ की.
चला आता तुम्हाला तिकडे जायचं म्हणतो ना, चला जाऊ सगळे.
येऊ द्या गाडी, गाडीत घालून गाडी येऊ द्या की.
मोटरसायकलवर घेऊन जातो.
मोटरसायकलवर काय करायचं?
सगळे हक्क अधिकार सगळे कुठं बाजूला ठेवले.
माझी मरणाची माती चालली काय फुकट झाली
कुठं मरणाची माती चालली?
भारतीय संविधानाच्या कलम एकोणीस अंतर्गत सगळे हे नियम धाब्यावर बसवायला चालू आहेत.
माझं कशाला खाल्लं?
पवार साहेब,
माझं कशाला?
कुठून
या
अहो माझं
आणलाय, का
जरा पुढे.
कशाला
अरे
आणलाय हे सगळं.
खाल्लं?
उठा इकडे, उठा.
माझं कशाला खाल्लं?
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट सर, हा पवार साहेब येऊ दे.
माझं माझं खांद्यावर
अरे उठा वा, उठा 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 उठा.
माझं खांदू द्या का काय मला तर न्या पोलीस स्टेशनला.
इकडे बसा, तुम्हाला काय बोलायचं ते बोला. या इकडे.
चला हा चला की.
पोलीस स्टेशनला कशाला न्यायचं? बसा बसा इकडे आणि बोला, तुम्हाला काय बोलायचं.
अहो चालू द्या की चला, मला टिपत द्या हाजीरदार.
अरे उठा करू नका, बसायचं खाली बसून बोला, तुम्हाला काय बोलायचं ते.
हा काय बोलायचं ना तुम्हाला असं करा म्हणून घ्या.
उठा उठा, तसं इकडे उठू नका.
तसं करू नका, उठा. नाही उठा
अहो चला म्हणजे
तुम्ही इकडे बसून बोला काय बोलायचं ते.
उठा, हो का इथं बसा, बोला, तुम्हाला काय बोलायचं ते बोला,
तुम्हाला इकडे बसा, तुम्हाला जे बोलायचं ते बोला तुम्ही इकडे.
अहो
बसा हो का इथं.
या इकडे.
तुम्ही मला कारवाई करा तुम्ही.
ऐका, अरे अरे अरे, पडतल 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 तुम्ही.
काय नसतं.
तुम्हाला किती पैसे दिले त्या लोकांनी?
तुम्ही तसं करायला लागला हो.
कुणाला आम्हाला पैसे नाही हो, आम्ही पैशावर काम करणारे माणसं ना हो.
मग कोण करीत नाही?
आम्ही का पैशावर काम करणारे दिसायला का तुम्हाला?
सगळी तशीच आहे ती. मी शेतकरी मॅनेजच केलेली आहे. एस पीकडे गेलो, सगळ्याकडे गेलो, सगळ्यांनी त्यांनी मॅनेजच केलं. जेव्हा गेल्यावर तिकडे एस पीकडे गेल्यावर गेला म्हणतात.
मी काय म्हणलं, मोजणी येऊ दे, तुला बघून घ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.